ठाणे शहरातील प्रतिष्ठित अशा स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये विरोधी असलेल्या स्पोर्टिंग क्लब पॅनलने 9पैकी 5 जागांवर विजय मिळवत आपल्या गेल्या पराभवाची परतफेड केली आहे. स्पोर्टिंग क्लब कमिटीची यंदाची निवडणूक ही अतिशय अटीतटीची झाली होती. त्यामुळे ठाणेकर नागरिकांचे 100 वर्ष जुन्या असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडणुकीकडे लक्ष होतं. अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये स्पोर्टिंग क्लब पॅनलचे माजी परिवहन सभापती विलास जोशी, माजी शिक्षण समिती सभापती विकास रेपाळे, ॲडव्होकेट कैलास देवल, श्रावण तावडे आणि किरण साळगावकर निवडून आले. तर मावळत्या कार्यकारिणीतील माजी अध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी, सचिन धुमाळ, अतुल फणसे, डॉक्टर योगेश महाजन यांनी आपल्या जागा कायम राखल्या. स्पोर्टिंग क्लब कमिटी ही ठाण्यातील क्रिकेट खेळातील अग्रगण्य संस्था आहे. ठाण्याच्या क्रिकेटमध्ये संस्थेचे मोठं योगदान आहे. पुढील वाटचालीत विरोधकांनाही बरोबर घेऊन ठाण्याचे क्रिकेट सेंट्रल मैदानाच्या विकासासाठी काम करणार असल्याचं नवनिर्वाचित उमेदवार श्री विकास रेपाळे यांनी सांगितलं.
काल आमच्या स्पोर्टिंग क्लब कमिटीचा निवडणूक पार पडली. 101 वर्षाचा इतिहास असलेला हा ठाण्यातला सगळ्यात जुना क्लब आहे आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनशी देखील हा संलग्न असलेला असा क्लब आहे. आदरणीय विलास जोशी काका, ॲडव्होकेट कैलास देवल, किरण साळगावकर, भाई तावडे, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, सतीश नाचणे, जितेंद्र मेहता असे आम्ही टोटल नऊ जणं स्पोर्टिंग क्लब पॅनलच्या नावाखाली ही निवडणूक लढवली. आमच्या काही लोकांचा अगदी निसटता पराभव, एका मताने आमचे एक उमेदवार पडलेत. आमचे 5 उमेदवार हे या ठिकाणी निवडून आले. मागच्या वेळेला आम्ही 4 होतो, ते 5 होते. आणि मला असं वाटतं की सेंट्रल मैदान हे ठाणे शहरातलं एकमेव असं मैदान आहे की या मैदानावरती क्रिकेटचं हे खेळलं जातं आणि या मैदानाचा विकास, या क्लबचा विकास ठाणे शहरामध्ये जो काही स्पोर्ट्सला चालना देण्याकरता हे स्पोर्टिंगचा एक प्लॅटफॉर्म हा खूप मोठा ठरणार आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सगळ्या सभासदांनी आम्हाला मतदान केलं. माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, संजीव नाईकजी, याचबरोबर नजीब मुल्लाजी, आदरणीय आमदार संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, हे सगळेच आमच्या क्लबचे सन्माननीय सदस्य आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.